तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आषाढी एकादशी आहे, त्यासाठी आम्ही आमच्या गावचे सगळेजण पंढरपूरला चाललो आहे आणि मला यायला जरा वेळ झाला आहे, त्यामुळे सगळेजण गाडीत बसल्यात, हळदी कुंकू लावून गेल्यात आणि का आता नारळ फोडल्यानंतर निघणारच आहे. आणि वेळ झाला आहे कारण पावसा जरा झिरमाट वगैरे चालू होता, त्याच्यामुळं बसायला गाडीत लोक लवकर आले नाहीत, त्यामुळे वेळ झाला आहे बसायला. आता आपण डायरेक्ट जाऊया, नॉनस्टॉप जायचं आहे. काय काय कसं कसं तुम्हाला सगळं सांगतो पुढं, तर बघत राहा शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा.
आणि वैभ्या बघा, हे नुसता भांडत असते पोरांनी, बारक्या पोरांनी मारायला उगाच. तू काय मुख्याला काढायला? तर मित्रांनो, घरातला व्हिडिओ चालू करा नाही, कारण वेळ जाता यायला निघायला. सगळी पोरं वगैरे आता नाश्त्यासाठी सगळेजण थांबल्यात. तर व्हिडिओ आपला रिंगण वगैरे आता बघायसाठी म्हणजे खास तुम्हाला सगळं दाखवायचं आहे, आपण काय विषय नाही. तर बघा, असं थांबल्यात चार मोठे मोठे ट्रक आहेत, त्यातून जायचं आणि आपली पब्लिक नाही.
हा तर दोन्ही पण हाती आणि काळी सफारी लिहिलेली.
नाश्त्यासाठी चांगल्या थांबल्या तर सगळी. आणि बघा मोरक्या येऊ. अरे बा, अरे बघा संख्या शेव वाटा थांबला संख्या. आणि नेते लोक बघा.
नाश्ता करून सगळेजण गाडीत बसले. आता पुढे डायरेक्ट ना जेवणाच्या ठिकाणी इथं पोहोचणार इथं.
माझ्या मना माझा विनोद माझ्या मना तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना आले वना आले वना तुझ्यासाठी सोडला.
तर मित्रांनो, आम्ही जेवणाच्या ठिकाणी पोहोचलोय आणि बघा इथं जेवणाचा परिसर आहे आणि आपलं पब्लिक आता उतरायला आले सगळं, कारण चार ट्रक भरून आल्यात उतरायला. बघा इकडे ट्रक लावल्यात आणि इकडनं सगळी आपली दिंडी चालत यायला लागल्या. आणि हे बघा,
आणि नेते लोक बघा. आणि तर भावी नेते वाढायला, भावी नेते भावी नेते आहेत वाढायला.
आणि इकडं असं लेडीज आहेत, लेडीजांनी इकडं वाडाय केले आणि जेंट्सनी तिकडं वाढायला आल्यात.
आणि हो काय सुदाम दाई हो, सगळ्यांनी एक एक ताटं घेतलं. आणि हो बघा, हो बघा, दोन ताटं घेऊन चला.
आणि सगळ्यांचं जेवण झाले, आता सगळेजण आवराले, आता परत पुढे जायचं आपल्याला आणि चालत जायचं आहे सहा किलोमीटर.
म्हणा की जरा, म्हणा म्हणा.
आणि हे आमच्या अजितदा.
आता दिंडी सगळी चालत चालल्यात आणि असं केळं वगैरे सगळ्यांनी असं दिल्यात वाटत. आणि मागात आमची.
आणि आता टोटल साडेपाच किलोमीटर लोक चालल्यात आणि त्याच्यासाठी चहाची सोय केल्या, तिथे चहा प्याल्यात. अजून एक पाचशे मीटर आहे, पाचशे मीटर नंतर मग जिथं आपण वस्तीला रात्री थांबणार आहे तिथं पोहोचतोय आपण एक पाचशे किलोमीटर अंतरावर. आणि जिथं वस्ती आहे तिथं आम्ही आता पोहोचलेलो आहे. तिथं आता वन डे पूर्ण वस्ती होणार आहे, म्हणजे संध्याकाळी इथंच थांबायचं आहे, जेवण वगैरे इथंच आहे. आणि त्यानंतर परत सकाळी लवकर उठून म्हणजे आणि परत पंढरपुराकडे रवाना व्हायचं आहे.
हो. बॉल मारून घ्यायला तर अयो बघा.
आणि मी म्हटलं होतं की सकाळी लवकर उठून इथून निघायचं आहे. आता सकाळी लवकर उठल्या, सात साडेसात वाजल्यात आणि चहा पिऊन सगळे आता आम्ही बसले ट्रकमध्ये. तिथून पुढे आल्यानंतर सगळ्यांसाठी नाश्त्याची सोय केल्या. त्यासाठी आम्ही एका पेट्रोल पंपावर सगळं पूर्ण ट्रक इथं थांबवल्यात आणि नाश्त्याची सोय केल्या. आता नाश्त्याची गाडी यायला आल्या मागणं तेवढा वेळ थांबल्यात. तो पण बाहेरची दुसरी दिंडी वगैरे कसं सजवली जाते ते बघा तुम्ही.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती, पंढरीच्या बाळा बनती संत गोळा होती.
आणि नाश्ता आलाय, सगळेजण खाली उतरल्यात, सगळे नाश्ता करल्यात. आणि नाश्त्यामध्ये आज शाबू होतं, शाबू बा सगळ्यांना शाबू दिल्यात प्लेटमध्ये.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीसा रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे.
घरात आणे.
आम्ही सगळेजण पंढरपुरात पोहोचलोय आणि असं पायी चालत जाणार आहे.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावलांनी वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला करांची विठू माऊली.
आणि आता आम्ही सगळेजण नदीजवळ आलोय. अजून थोडे लोक मागं थांबल्यात, ती सगळेजण एकत्र आल्यानंतरच आम्ही पुढे जाणार आहे. त्यासाठी बघा सगळ्यांनी इथे थांबून घेतले.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही.
नाही बघा एबीपी न्यूज ममुदा फोटो बिटो चालू आहे, फोटो बघा. आणि हे बघा असं पैसे उडकते ते जाळीत ना. भाऊ गंध उठवा आला, उठ लाव आता लावा. आणि त्या मित्रांनी अष्टगंध लावाय नाही, आता यांच्याकडे लावून घेतो का यांच्याकडे लावून घेतो.
जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. खेळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगाचार वाऱ्या. हो तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही. आता उघडल दार बघ अवघ्या जगाच. आता उघडल दार बघ अवघ्या जगाच. तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात, तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात. जवा पुन्हा एक वार रूप
आता दर्शन वगैरे झाले आपलं आणि प्रसाद घ्यायसाठी प्रसाद घेतला आहे बघा. आणि वैदून फोन केले काय तर घेऊन ये पुन्हा.
उभ्या जन्मात विठ्ठला, वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
आता पंढरपूरमधलं विठ्ठलाचं दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही जेवणाच्या ठिकाणी आलोय. जेवणाची सगळ्यांसाठी सोय केल्या. आता जेवण वगैरे झालं तर मग रिंग नंतर रिंगण बघायला जाणार आहे. मग तिकडलं तुमचं दाखवतो.
नेते.
ओ भक्तिमय देह आता पंढरी सधावला, भक्तिमय देह आता पंढरी सधावला. हरी तुझ्या दर्शनासी जीव हा नादावला, हरी तुझ्या दर्शनासी जीव हा नादावला. हो अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही. जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगाच्या वाऱ्या. हो तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.
पंढरपूर कोल्हापूर गाडी क्रमांक पंधरा बावन्न शेवटची ट्रिप आहे.
हे घेऊ नका संध्या इकडे.
आणि बाबा पम्मो.
तर मित्रांनो, आपण आता घरी निघालोय आणि तर टोल नाका आहे, त्या टोल नाक्याजवळ थांबल्या, जरा चहा वगैरे प्यायला आल्यात. आणि मला असं वाटतंय खरंच दिंडीसाठी एक एका वर्षातून असे दोन चार दिवस एक काढायला पाहिजेत आणि लोकांनी दिंडीसाठी यायला पाहिजेत की लय भारी वाटते, मस्त वाटते इथं की घरचं सगळं विसरून लोक इथं येतात की इथं भाविकांना मस्त म्हणजे भारी वाटते. मग तर दोन वर्ष झालं, आता दुसरं वर्ष आहे आलोय, तर भारी वाटलं. तर तुम्ही सुद्धा यायला पाहिजे. तर ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अब अगर तुम लोग को वीडियो पसंद आई ना तो यार लाइक मारो, कर दो यार, तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे, कर दो। अब अगर तुम लोग नए हो तो यार सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ मैरी गो राउंड खेलो या फिर टिपी टिपी टैप, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। बाय।